महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रात महायुतीचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालं, पण तो नेता नेमका कोण याबाबत गेल्या काही दिवसांपासून तिढा कायम आहे. त्यावरच नेमका तोडगा काढण्यासाठी काल 28 नोव्हेंबरला रात्री उशिरा भाजपचे गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली, ज्यासाठी devendra fadnavis, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे हजर होते. याच बैठकीचा एक फोटो समोर आला, ज्यावरून आता वेगवेगळे कयास लावले जात आहेत. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अमित शहा यांच्यासोबत तिन्ही नेत्यांची तब्बल 2.5 तास बैठक पार पडली, ज्यामध्ये मुख्यमंत्री पदासह मंत्रीपद आणि खाती यावर बरीच चर्चा झाली. पण याच बैठकीआधी तिन्ही नेत्यांनी अमित शहा यांचं स्वागत केलं, ज्याचा फोटो समोर आलाय, ज्यावरून नव्या चर्चेला उधाण आलाय. अमित शहांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीदरम्यानचे जे दोन फोटो समोर आलेले आहेत त्यापैकी पहिल्या फोटोत devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे हे अमित शहा स्वागत करत असल्याचं पाहायला मिळतंय, तर दुसऱ्या फोटोमध्ये अजित पवार हे अमित शहांचं स्वागत करत होते. या फोटोमध्ये अमित शहा अजित पवार यांच्यासह JP Nadda, Eknath Shinde, Devendra Fadnavis, Praful Patel आणि सुनील तटकरे हे असल्याचं दिसून आलं. तर पहिल्या फोटोमध्ये devendra fadnavis हे अमित शहा यांना फुलगुच्छ देत त्यांचं स्वागत करत आहेत, तर एकनाथ शिंदे हे यावेळी शहांच्या बाजूला उभे आहेत. या फोटोमध्ये devendra fadnavis हे स्मितहास्य करताना दिसले. त्यांचं हेच हास्य बरंच काही सांगून जात असल्याचं आता बोललं जात आहे, कारण devendra fadnavis यांच्याच नावावर अमित शहा हे शिक्कामोर्तब करू शकतात अशी जोरदार चर्चा आहे. तर दुसरीकडे राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवणारे एकनाथ शिंदे हे मात्र काहीसे शांत असल्याचं दिसून आलं. या फोटोमध्ये त्यांचा चेहराही शांत दिसतोय, त्यामुळे अशीही चर्चा आहे की सलग दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद भूषवल्याची शिंदेंची ही संधी हुकलेली असू शकते. तर या दुसऱ्या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता अजित पवार हे अमित शहा यांना फुलांचा गुच्छ आणि शाल देऊन स्वागत करताना दिसतायत. या फोटोमध्येही अमित शहा, अजित पवार, JP Nadda, Devendra Fadnavis, Praful Patel आणि सुनील तटकरे हे खुलेपणानं स्मितहास्य करताना दिसतायत. पण या फोटोमध्ये देखील एकनाथ शिंदे यांचं चित्त अत्यंत शांत आहे. इथंही त्यांचा चेहरा हा पूर्णपणे शांत असल्याचं दिसून येत आहे. आता या दोन्ही फोटोवरून असं बोललं जात आहे की एकनाथ शिंदे यांना अपेक्षित असलेला निर्णय हा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं घेतलेला नसावा. दरम्यान अमित शहा यांनी नेमका कोणता निर्णय घेतलाय हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण यासाठी आणखी 2 दिवस वाट पाहू लागू शकते.